मला एक संधी द्या, हातात फलक, खांद्यावर उपरणं. राज ठाकरेंचा अविनाश जाधव थेट ठाणे रेल्वे स्थानकावर. ठाणे शहर विधानसभा मतदारसंघात मनसेचे उमेदवार अविनाश जाधवांचा आज ठाणे रेल्वे स्टेशन परिसरात आगळा वेगळा प्रचार होता. हातात फलक, खांद्यावर उपरणं घालत अविनाश जाधव यांनी थेट ठाणे रेल्वे स्टेशन गाठलं. ठाणेकरांनी मला एकदा संधी द्यावी असं लिहिलेलं फलक हातात घेऊन अविनाश जाधव यांनी नागरिकांना आवाहन केलंय. अविनाश जाधव यांच्या या प्रचाराला ठाणे स्टेशन परिसरात येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांचा चांगलाच प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलंय. अविनाश जाधव यांच्या या प्रचाराला मनसे नेते अभिजित पानसे, रवींद्र मोरे यांच्यासह इतर पदाधिकारी देखील उपस्थित होते. विधानसभेच्या निवडणुकीत ठाणे विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढत पाहायला मिळते. ठाणे विधानसभा मतदारसंघात भाजपकडून संजय केळकर, शिवसेना ठाकरे गट उमेदवार राजन विचारे आणि मनसेकडून उमेदवार अविनाश जाधव हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. ठाणे शहर विधानसभा मतदारसंघातून भाजपाचे संजय केळकर हे दोनदा निवडून आलेले आहेत. Bureau report, SBN Marathi, Thane.